शेतकरी भावांनो नमस्कार. गेल्या 2 दिवसांपासून आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनेलला आपण बऱ्यापैकी फॉलो केलेला आहे, चांगला प्रतिसाद दिला. आज मी एक नवीन विषय हाताळतोय. तो विषय खरं तर आपल्या जवळचा आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे आणि अत्यंत कळीचा विषय आहे. खरं तर तो विषय हाताळण्याचं माझं व्यक्तिगत अजिबात धाडस होत नव्हतं, पण तो विषय का हाताळतोय त्याचं एक कारण असं आहे की गेल्या 4 दिवसांमध्ये आमच्या मित्रांच्या वर्तुळामध्ये त्याच विषयाबद्दल चर्चा चालू होती. आता आमच्या मित्राच्या वर्तुळामध्ये चर्चा होणार म्हटल्यानंतर त्या विषयाची एक बाजू सुद्धा शिल्लक राहत नाही हो. आम्ही सगळं त्याचं अक्षरशः ऑपरेशन करून टाकतो त्या विषयाचं, एक बाजू शिल्लक ठेवत नाही आम्ही त्याच्यामध्ये. तो प्रश्न अखंड समाज व्यवस्थेला खरं तर भेडसावतोय. तो प्रश्न काय माहित आहे का? 3-4 शब्दांचा प्रश्न आहे तो, की पोरांच्या लग्नाचं लय अवघड झालंय. आता मी त्याच्या जरा पुढे जाऊन सांगतो. पोरांच्या लग्नाचं अवघड झालंय, पण त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांच्या पोरांचं त्याच्यापेक्षा सुद्धा लग्नाच्या बाबतीत अवघड झालंय. म्हणजे प्रचंड वाईट अवस्था आहे. आता त्याचे एक 2-3 नमुना दाखल तुम्हाला सांगू का? मला वाटतं एक वर्षापूर्वी सोलापुरातल्या तमाम अविवाहित पोरांनी एक मोठा मोर्चा काढला. आम्ही लग्नाळू म्हणून तो मोर्चा काढला होता. अनेकांनी खरं तर मध्यमवर्गीय पोरांनी किंवा नोकरदार समाजानं, अत्यंत उच्चभ्रू समाजातल्या लोकांनी त्याची टिंगल केली त्या मोर्चाची. ज्याचं दुःख नाही ना त्याला विचारायचं. पाण्यातला मासा पोहतो कसा, त्याच्या वंशाला जन्माला गेल्यानंतर त्यालाच कळतं, हे तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितलं. अविवाहित पोरांचं दुखणं त्यांना विचारायचं, त्यांच्या आई बापाला विचारा ते जाऊन. सोलापुरात मोठा मोर्चा काढला त्या पोरांनी आणि त्याची दखल मेन स्ट्रीम मीडियानं सुद्धा घेतलेली होती. एबीपी माझा, झी 24 तास हे चॅनेल काय आमच्याकडे बघत नाही, ढुंकून सुद्धा बघत नाहीत, पण त्यांना त्या मोर्चाची दखल घ्यावी लागली. हा एक भाग म्हणजे मोर्चाचा. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी आपली लग्नच होत नाहीत म्हणून पोरांनी आत्महत्या केल्या. पोराच्या पोरीच्या आईबापाचं टेन्शन वाढायला लागलं. आता पोरींच्या लग्नाचं एवढं नाही, पण पोरांच्या लग्नाचं प्रचंड वाईट अवस्था आहे. मी मराठवाड्यातली एक बातमी मध्यंतरी वाचली होती की एका पोरगीनं आत्महत्या केली. आता पोरींच्या लग्नाचं फारसं अवघड नाही, तरी पोरगीनं आत्महत्या का केली असेल? तर त्याचं कारण पेपरला असं आलं होतं, त्या पोरगीनं मरण्यापूर्वी चिठ्ठी लिहिली होती की माझा बाप शेतकरी बाप आहे, तो आधीच कर्जानं खरं तर डबघाईला आलाय, त्याच्या डोक्यावरती प्रचंड मोठा कर्जाचा डोंगर आहे आणि चुकून जर माझ्या लग्नाचं काहीतरी बोलणी चालू झाली, माझं लग्न जर ठरलं तर माझा बाप जीवाचा अक्षरशः रान करणार, तो जागोजागचं कर्ज काढणार, सावकाराकडे जाणार, सोसायटीतलं कर्ज काढणार आणि कसं बसं माझं लग्न लावून देणार. परत माझ्या बापाच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं वाढणार, त्यापेक्षा माझं टेन्शनच माझ्या बापाला नको म्हणून पोरगीने जीव दिला, पोरगीने आत्महत्या केली. किती भयानक आहे मला सांगा. पोरीला सुद्धा तिच्या त्या शेतकरी बापाचं दुखणं कळलंय. म्हणजे मध्यंतरी तुम्ही वाचलं असेल की अंबानीनं त्याच्या पोराच्या लग्नात त्याच्या एकूण उत्पन्नाच्या फक्त 1% खर्च केला, तरी कोट्यवधी रुपयाचा खर्च दिसला. आम्ही मात्र आमच्या आयुष्याची अख्खी पुंजी आमच्या पोराच्या आणि पोरीच्या लग्नामध्ये खर्च करून टाकतो. आम्हाला काही मिरवायची सवय असते असं नाही, आम्हाला वाटतं ना की लग्न एकदाच होणार आहे, आणि खरं आहे, आमची लग्न एकदाच होतात हो. ते बॉलिवूड मोठ्या उद्योगपतींचं काही सांगता येत नाही, त्यांची लग्नच लग्न, मरेपर्यंत त्यांची लग्न होतात आणि इथं एकदा आयुष्यात लग्न होत नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. आता मी त्या विषयाला हात घालतो.
की का शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न होत नाहीत, का शेतीमध्ये राबणाऱ्या, हाडाची काडं करणाऱ्या, मातीमध्ये आयुष्याची माती करणाऱ्या पोरांची लग्न का होत नाहीत आणि ती पूर्वी होत नव्हती हे खरं आहे का? तर पूर्वी शेतकऱ्यांची लग्न व्हायची. तुमच्या माझ्या बापाची, आज्याची, पंजाची लग्न झाली ना, मग आत्ताच का होत नाहीत? साधारणपणे 10-15 वर्षांपासून ही समस्या संपूर्ण भारतभर खरं तर शेतकऱ्यांना भेडसावते. पण आता माझ्या माहितीनं महाराष्ट्रातलं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये विश्वास नांगरे पाटील नावाच्या IPS अधिकाऱ्याचं एक भाषण व्हायरल झालं की अतिशय शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलं, ज्या अंधाऱ्या खोलीत कुणीही जात नाही त्या अंधाऱ्या खोलीत मला जायचं आहे वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. नांगरे पाटलांनी इथली तरुण पिढी मोटिवेट केली आहे, खरं आहे, त्यांना सलाम आहे. पण सगळी तरुण पोरं त्या नादाला लागली आणि अर्धवट शिक्षण घेतलेली आमची पालकांची जी पिढी होती, मग पोरीचा बाप, पोराचा बाप, तोही अक्षरशः मोटिवेट झाला आणि त्याला वाटलं आपला पोरगा अधिकारी झाला पाहिजे आणि तो सरकारी सेवेत गेला पाहिजे. साहजिकच पोरीच्या बापालाही वाटलं की माझी पोरगी ही अधिकाऱ्याबरोबर नांदायला गेली पाहिजे, क्लास 1 ऑफिसरची ती बायको असली पाहिजे आणि क्लास 1 ऑफिसरच माझा जावई असणार. आणि या भ्रमात 15 वर्ष वाया गेले आणि त्यांच्या लक्षात आलं आपलं पोरगं 40च झालंय आणि आपली पोरगी सरकारी नोकरदार मिळेना म्हणून ती 32शीत पोचली. आता कधी लग्न करणार? म्हणजे लग्नच होणार नाही अशी परिस्थिती आता. आता त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या पोरांनी जरा ट्रेंड बदलला की मातीमध्येच राबायचं, पण आता लग्नासाठी काय करायचं म्हणून मग पुण्यामध्ये कंपनीला कामाला आहे असं सांगायचं. मग ते पुण्यात जॉब करतात लग्नासाठी. पुन्हा कुठेतरी चेन मार्केटिंग येतं, नेटवर्क मार्केटिंग येतं, सगळ्या बाजारात भूलभुलैया झालाय. मग तिथं जायचं, रोज इनशर्ट मारून जायचं, पोरगा माझा या कंपनीत आहे, त्या कंपनीत आहे. चुकून त्यातनं लग्न झालंच तर ती कंपनी सोडून परत येतात. आता पोरीच्या बापाला हेही कळलंय की कंपनीत भूलभुलैया आहे. कशामुळे कळलंय? कारण त्यालाही एक पोरगा आहे हो, त्याच्याही लग्नाची तीच पंचायत झालेली आहे आणि त्याचंही पोरग कुठेतरी कंपनीमध्ये जॉबसाठी गेलंय. आणि त्यामुळे त्यानं काय केलंय की कंपनीमध्ये जॉबला असलेल्या एखाद्या पोराला आपली पोरगी द्यायची नाही, ही त्याची मानसिकता झालेली आहे. आता तुम्हाला एक सांगू, काही गोष्टींची तुम्हाला जाणीव करून देतो मी. मी स्वतः महाराष्ट्रभर सध्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा प्रसार करत फिरतोय. मी व्याख्यानांच्या निमित्ताने फिरतोय, त्यामुळे मला माहित आहे. आणि स्वतः माझा बाप हा शेतमजुरी करतोय, नुकता शेतकरी नाही तर शेतमजुरी करत होता. आता आम्ही थोडं पोल्ट्रीपर्यंत वळलो, म्हणजे तो शेतीशी रिलेटेडच व्यवसाय आहे. पण तुम्हाला एक त्यातलं एक गमक सांगतो तुम्हाला की फार पूर्वी म्हणजे एक 15-20 वर्षापूर्वीपर्यंत महाराष्ट्रात ज्यावेळी सहकारी संस्थांचं जाळं चांगल्या पद्धतीने उभा राहिलेलं होतं आणि नगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला पहिला सहकारी कारखाना उभा राहिला हेही आपल्या सगळ्यांना माहीत असावं. आता सगळी शेतकऱ्याची पोरी MPSC कडे वळलेली आहे, त्यामुळे त्यांना चांगलं माहीत असणार आहे की महाराष्ट्रात सहकारी कारखाना कधी उभा राहिला. ज्यावेळी ते कारखाने उभा राहत होते त्यावेळी त्या कारखान्याचा जो शेअर होल्डर व्हायचा शेतकरी, त्या शेतकऱ्याला एक प्रशस्तीपत्र दिलं जायचं की तो अमुक अमुक कारखान्याचा शेअर होल्डर आहे, म्हणजे त्या कारखान्याचा तो मालक आहे.
त्या प्रशस्तीपत्राला तो चांगली फ्रेम करून त्याच्या घरात भिंतीवरती तो लावत होता. आणि ज्यावेळी त्याच्या पोराला एखादं स्थळ यायचं त्यावेळी पोरीचा बाप किंवा पोरीकडचे पाहुणे त्या पोराच्या बापाला कधीच विचारत नव्हते की तुमचा पोरगा काय करतोय, कारण त्यांना माहित होतं या पोराचा बापच एका कारखान्याचा मालक आहे, साखर कारखान्याचा मालक आहे. आता सहकार मोडून खाल्ला अक्षरशः, तो भाग वेगळा. म्हणजे आता नावालाच शेअर होल्डर आहेत आपले शेतकरी. म्हणजे एका बाजूला शासनाची पूर्ण पॉलिसी चुकत चाललेली आहे. आमच्या मालाला हमीभाव मिळत नाही. ज्यावेळी व्यापाऱ्यांच्या गोदामात कांदा असतो त्यावेळी तो 100 रुपये किलो असतो आणि ज्यावेळी आमच्या शेतकऱ्याच्या शेतात कांदा असतो त्यावेळी तो 5 रुपयावर आलेला असतो. ज्यावेळी कापसाच्या वातीचं अगदी थोडकं पाकिट ज्यावेळी असतं 100 ग्रॅमचं, त्याला जेवढा दर तेवढाच आमच्या शेतातल्या 1 क्विंटल कापसाला तेवढा दर. म्हणजे ही परिस्थिती सर्वत्र आम्हाला बघायला मिळायला लागले. आज दुबईमध्ये द्राक्षाचे दर काय आहेत बघा, तुम्हाला कळेल, हजारो रुपये तिथे दर मिळतो किलोला, पण आमच्या पेटीला तेवढा दर मिळत नाही अजून. आणि म्हणून आमची मातीमध्ये माती झाली, शासनाची पॉलिसी चुकत गेली. एका बाजूला आसमानी संकट, दुसऱ्या बाजूला सुलतानी संकट, शेतीचे सगळे तुकडे व्हायला लागले. शेतीचे तुकडे झाल्यामुळे शेतीचं उत्पन्न घटलं. ही परिस्थिती जागोजागी बघायला मिळायला लागल्यामुळे शासनाची पॉलिसी, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याकडे बघण्याची मानसिकता ही पूर्ण समाज व्यवस्थेमध्ये आहे. समाज व्यवस्थेला खरं तर त्या गोष्टीनं ग्रासलंय. आता तुम्हाला एक 2-3 गोष्टी मी विचारू. एक तर पोराचं लग्न ठरवायचं झालं तर पहिला प्रश्न त्याला विचारतात जमीन किती आहे, म्हणजे साधारणपणे शेती किती आहे. तर शेती त्याला 10-20 एकर असली पाहिजे अशी मानसिकता आहे. आणि पोरगं शेतकरी नको, मग शेतकरी नको आणि शेती पाहिजे कशाला? कशाला पाहिजे शेती? का त्या शेतीत लोळायचं आहे? का त्या शेतीत काय तुम्हाला बंगला बांधायचा आहे मोठा अखंड शेतीत? काय करायचं ते शेतीच करायचं काय? जर शेतीच नको असेल, शेतकरी नवरा नको असेल आणि शेती पाहिजे असेल तर ही फार वेगळी मानसिकता आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं तर एक मांडूळ नावाचा प्राणी साप आहे, त्याला आपण मामदूळ म्हणतो. दोन तोंडी, ही दोन तोंडी मानसिकता आहे तुमची. एवढी अलर्जी का हो तुम्हाला शेतीची, एवढी अलर्जी का? आता माझा एक प्रश्न असा आहे, तुम्ही स्थळ बघायला गेला ना, किती मोठ्या घरातलं तुम्ही असला पहिला काय घेऊन जाता? केळी. तुमच्यात एवढाच दम असेल ना, लय मोठ्या घरातला आपण आहोत ना, तर सोनं घेऊन जायचं ताटात. तिथं तुम्ही नोटांच्या पुडक्या ठेवा. तिथं केळी कशाला घेऊन जाता आमच्या शेतात पिकलेली? तिथं सुपारी फोडता तुम्ही, ती आमच्या शेतात पिकलेली. कशाला घेऊन जायचं एवढं? एवढं घेऊन कशाला जायचं? आणि जो रिवाज असतो ना तिथं हळदी कुंकूचा, तोही शेतकरी कुटुंबातला आहे पहिल्यांदा रिवाज तो. आजही दिवाळीला आमची माई माऊली प्रार्थना करते माहित आहे का, दिवाळीला इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो हे म्हणायचं वे नुकतं. आणि शेतकरी मग पोरगा असेल तर ते आम्हाला चालत नाही. किती भयानक अवस्था आहे मला सांगा. हे अखंड समाज व्यवस्थेनं आता आपल्याला विचार करण्याची गरज आहे. शेतीच्या संबंधानं अनेक प्रश्न सध्या खरं तर देशभर उभा राहत आहेत. म्हणजे पंजाबमध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन आपण बघितलेले आहेत. वर्षानुवर्ष आम्हाला दुधासाठी भांडावं लागतं. आजही तुमच्या घरात येणार जे जेवढं काय आहे ना ते सगळं शेतीत येते, लक्षात ठेवा. पिशवीतल्या दुधात काय मिळते बघा आणि बाजारातली मिल्क पावडर घेऊन बघा.
आम्हाला आमच्या शेतीतनंच, शेतकऱ्याच्या घरातनंच तुम्हाला तिकडे दूध घ्यावं लागतं. तुमच्या घरात जेवढं काय आहे ना, धान्य, तांदूळ वगैरे सगळं शेतीत नाही. मग सगळं खायला पाहिजे, प्यायला पाहिजे, सगळं पाहिजे. मग शेतकरी नवरा फक्त नको. ही मानसिकता आहे, ही आपल्याला निश्चितपणाने बदलावी लागेल. येणाऱ्या काळामध्ये प्रचंड वाईट आणि बिकट अवस्था तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं तुम्हाला चांगला विचार करावा लागेल. ज्या दिवशी शेतकरी ठरवेल ना, फक्त माझ्या कुटुंबाचंच पोट मी भरणार, त्या दिवशी अखंड देशात आणि अखंड जगात तुमची माझी आबाळ झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं शेतकऱ्यांचा त्या अनुषंगाने आपल्याला विचार केला पाहिजे. आणि या विषयावर मी जरा सविस्तर बोलेन बरं का, पण कधीच तुम्हाला सांगू का, सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर. तुम्ही म्हणणार कधी कुठल्या शेतकऱ्यांच्या समोर जाणार, शेतकरी तर कुठे सापडतच नाही, दिवसभर रानात राबत असतो. तर येत्या 6 एप्रिलला सांगली जिल्ह्यातल्या तासगावमध्ये सगळा शेतकरी मेळावा आहे. त्या ठिकाणी 5 आणि 6 तारखेला त्यांचं शिबिर आहे, 6 तारखेला त्यांचा निरोप समारंभ आहे. महाराष्ट्रभरातनं अनेक जिल्ह्यातले शेतकरी त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला एक प्रमुख वक्ता आहे, मी त्या कार्यक्रमाला जाणार आहे. तर त्या कार्यक्रमाचा प्रमुख वक्ता स्वतः मीच आहे आणि तिथे मी जाणार आहे. त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करताना तो व्हिडिओ निश्चितपणाने आपल्या वावर इज पॉवर या चॅनेलवर मी आणणार आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लग्नाच्या संबंधाने गमतीचे भाग मी तुमच्याबरोबर बोलणार आहे. आपणाला या विषयाच्या अनुषंगाने जर काय वाटत असेल तर आत्ताच आपण कमेंट करा. लक्षात ठेवा, आपल्या चॅनेलचं नाव आहे वावर इज पॉवर. वावरात खरी पॉवर आहे आणि ती पॉवर आपल्या सगळ्यांना कळावी म्हणून हा छोटासा शब्द प्रपंच. धन्यवाद.